त्याच्यानंतर आम्ही त्यांना मागणी केली होती की लोकांना जर त्यांची नावं शोधायची असेल तर तुमची वेबसाईट जी आहे ती ताबडतोब सुरू करा, म्हणजे आम्हाला त्यावर काम करता येईल. आता आमच्या सांगण्याच्या नंतर त्यांनी त्यांची वेबसाईट सुरू केली. ही आहे ठाणे महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस. हे आहे ठाणे महानगरपालिकेचे आयुक्त सौरभ राव आणि त्यांनी टाकलेली ही प्रभाग रचना. आता ही प्रभाग रचना आहे. प्रभाग रचनामध्ये रँडमली कुठलाही नंबर मी घेतो. आता रँडमली मी प्रभाग क्रमांक किती आहे? प्रभाग क्रमांक बारा, अकरा, जो काय तो, म्हणजे कशा प्रकारचे घोल होतात हे मला तुम्हाला दाखव दाखवायचंय आणि निवडणूक आयोग कशा प्रकारे विकलं गेलंय. आता ही ही मला वाटतं की ही यादी आहे. आता तुम्ही, मी ठाणे महानगरपालिकेची ओपन केली होती, तुम्ही लाईव्ह लावलंय, ही ओपन झाली ठाणे महानगरपालिकेवर, ठाणे महानगरपालिकेच्या वेबसाईटवर नवी मुंबई महानगरपालिकेची यादी प्रभागवाईज टाकलेली आहे. आता जर एखाद्या ठाणेकराला, आता त्याचं एक उदाहरण म्हणून देतो, बाजूला ऐरोली सेक्टर एक, ऐरोली यादी भाग क्रमांक पंधरा ऐरोली. जर अशा प्रकारच्या याद्या तुम्ही जर टाकणार असाल तर मला असं वाटतंय मग ठाणे महानगरपालिकेची सत्तावीस तारीख लास्ट आहे ऑब्जेक्शन घ्यायची. ठाणे महानगरपालिकेच्या ज्याच्यावर आम्हाला हे शोधून ऑब्जेक्शन घ्यायच्यात त्यातच ठाणे महानगरपालिकेच्या ऐवजी जर नवी मुंबई